चला तर मग आजच्या व्हिडिओमध्ये आपण झोपून काही आसनं पाहणार आहोत की जे पोटासाठी खूप उपयुक्त असे आहेत. म्हणजे पोट ज्यांना कमी करायचे त्यांना उड्या मारता येत नाही आणि बसूनही जास्त काही आसनं करता येत नाही, अशासाठी आपण काही बसून आसनं पाहिले मागच्या व्हिडिओमध्ये, परंतु आता आपण आजच्या व्हिडिओमध्ये काही झोपून आसनं पाहणार आहोत. तर ते करत असताना सगळ्यांनी लक्षपूर्वक ते आसनं करायचे आणि पहा, जशा स्टेप मी सांगितल्या त्या पद्धतीने जर केलं तर नक्कीच पोटाची चरबी कमी होणार आहे आपली. तर सातत्यानं या सुद्धा आसनांचा आपण जर सराव केला तर निश्चित आपलं पोट एक महिन्यामध्ये तुम्हाला त्याचा रिझल्ट दिसेल. कारण पोट कमी करत असताना आपल्या शरीरातले बाकीच्या अवयवांची चरबी लवकर कमी होते, परंतु पोटाची चरबी मात्र लवकर कमी होत नाही. त्याच्यासाठी आपल्याला प्रयत्नच करावे लागतात. जसं की हाताची, दंडाची, मांडीची चरबी लवकर कमी होते, चेहऱ्यावरची सुद्धा चरबी लवकर कमी होते, परंतु पोटाची चरबी कमी करत असताना आपल्याला लक्षपूर्वक आणि प्रयत्नपूर्वक आसनं करून आपल्याला ती पोटाची चरबी कमी करावी लागते. तर आपण सुरू करूया आसन. तर पहा, यामध्ये पाठीवरती झोपायचं. पाठीवरती झोपल्यानंतर तुम्ही तुमचे जे हात आहे हे असे कमरेखाली पण ठेवू शकता किंवा सरळ असे सुद्धा ठेवू शकता, नो प्रॉब्लेम. मी अशा हात ठेवून तुम्हाला दाखवते. तर पहा, हे आसन करत असताना स्टेप बाय स्टेप आपल्याला आसनं करायचे. तर उजवा पाय तुम्ही सरळवरती उचलता, एक, आता दुसरा पाय, दोन, सरळवरती न्यायचा, तीन, अगदी स्लो करायचंय, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. हा झाला दहाचा एक सेट. असे आपल्याला तीन सेट करायचे. एक, दोन. हे करत असताना तुम्ही श्वास घेणं आणि सोडणं चालू ठेवायचे. दीर्घ श्वास घ्यायचा, दीर्घ श्वास सोडायचा, या पद्धतीनं तुम्ही करू शकता. आठ, नऊ, दहा. हे झाले आपले दोन सेट झाले. आता तिसरा सेट याच पद्धतीनं, एक, दोन. आसनं करत असताना झुंब्यासारखं फास्ट करायचे नाही, आसनं करत असताना एकदम स्लो करायचे, त्याचे बेनिफिट आपल्याला खूप चांगले मिळतात.
सात, आठ, नऊ, दहा. बघा, एक एक पाय आपण घेतला. आता दुसरं आसन, पाय सरळ दोन्ही पायावरती ठेवायचे. एक, पुन्हा जमिनीला स्पर्श न करता वरती उचलायचे. दोन, तीन, चार, पाच. जमिनीला टेकवायचे नाही, परत सरळ वरती घ्यायचे या पद्धतीनं आणि पुन्हा जमिनीच्या जवळ न्यायचे, परंतु जमिनीला टेकवायचे नाहीत. चलो, आठ, नऊ, दहा. ओके, चला एक सेट पूर्ण झाला आपला. आता दुसरा सेट. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा. बघा पोटाला ताण पडतोय. सात, आठ, नऊ, दहा. हे झाले दोन सेट आपले पूर्ण. आता तिसरा सेट पाहूया. माझ्यासोबत करा. एक, पाय जमिनीला टेकवू नका. दोन, वरती सरळ न्यायचे. तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. ओके, आपण दहा दहाचे तीन सेट पूर्ण केले. ओके, आपण हे दोन आसनं पाहिले, पोटासाठी अतिशय उपयुक्त असे हे आसनं आहेत. चला आपण तिसरं पाहूया. खूप सोपे सोपे आसनं मी सांगणार आहे, अगदी सगळ्या वयोगटातल्या लोकांना हे करता येणार आहे. फक्त आपले पाय सरळ रेषेमध्ये वरती, गुडघे न वाकवता. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. ओके, पुन्हा खाली घ्या, जमिनीला सरळ स्पर्श पायांचा. ओके, पुन्हा एकदा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. सरळ रेषेमध्ये खाली घ्या, श्वास घ्या. ओके, चलो आणखी एकदा.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. ओके, रिलॅक्स व्हायचे. बघा, उठताना डाव्या कुशीवर होऊन उठायचंय, एकदम पटकन उठायचं नाहीये. चला आपण आता हे जे तीन आसनं आज पाहिले, पुढच्या व्हिडिओमध्ये बाकी पाहणार आहोत. याचा अभ्यास सातत्यानं करा, म्हणजे आपल्याला याचे बेनिफिट खूप चांगल्या पद्धतीने मिळणार आहेत. तर अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये आपण पुन्हा पुन्हा भेटणार आहोत. तेव्हा जर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आणि पहा, माझ्या आम्ही ऑनलाईनसुद्धा असे योगासनांचे क्लासेस घेतो, तर आपणही कॉल करू शकता. सोबत मी माझा मोबाईल नंबर देणार आहे, तर ऑनलाईन क्लासेससाठी सुद्धा आपण कॉल करू शकता. So thank you so much आणि भेटूया पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.